या मृत्यूलोकात.
नशीब आधी मी पाटल्या घरात पळालोय. अरे मेल्याची भीतीच होती. आता खणा गेलो समजत नाही, माका पानबीसून गेलो. पण पुन्हा जर घरात इलो तर काय करतलय, भीतीच वाटता माका. बरे म्हातारो गेलो त्याचो अजून काही पत्तो नाही. आता घरात रवाचा काय घराच्या बाहेर रवाचा या माकाच समजत नाही. आता वायचोकच रवतलय, जर नाही असली तर मी घर सोडून काहीतरी जातो.
ओ भागीरथी, असं काय गो
हे वाट आता भागीरथी करू की घास घरात आणि ह्याचे नखरे करून माका दाखवता नाटका करून.
नखरे करत अगो?
किती वेळ झालो माका सांगा.
ज्याचा जायचा त्याका कळता, समजलं?
तुमचा रोजच जळतच असता, समजला ना? घरात काय होता तर तुमका माहित असा. एकदा बाहेर पडान गेलास का बायको की सारला.
घरात काय झाला?
काय झालं ह्याच्या मोठ्या कानाचं कोणतरी घरात विकलो माहित हा?
कानाचो हत्ती बित्ती असतो तो माणूस.
हो हत्ती माणूस होतो. आणि त्याका किती वाटता
किती आवडतोय? काय झाला तर माझा माका ठाऊक ऐकलं.
काय झाला?
काय झाला तर बघ गो येऊन. अरे तेव्हा रे बाबा
अरे देवा, असं पण रकायला लागलं यात नाही गेला मग काय दारू खाऊन काही पडलाच नाही ना?
रकाल दिला. मी दारू खाल्ले तर जागा सोडलं. होय, काय झाला तर तुका काय सांगतलं, कर्माची गती माझ्या ऐकलं.
मग हे असा कसा काय झाला?
अगो गावात गेलोय, गावात तुका सांगले हत्याला देऊन येतोय.
हो
हत्याला देव गेलो आणि इले आणि म्हटलं रोज चार कोट्या वडाच्या झाडा खाते खडा भाता कोण त्या खडपार वाट टकली टेकतले म्हणून इले बघले तर कोणतरी बाई पोरगो निघलेलो, हैराण झालो होतो. नाव हा पुरुरवा. पुरुरवा
हो
पोरो नाही गो, पोरो काय ती कोंबडी होती, पोरं पोरग सांगतो.
कसला कसला नाव त्या जाऊन.
पुरुरवा
हा त्याचा काय झाला?
तो निघलेलो मग बघले तर तो निघलो असा म्हटलं पोरगो झादमलो घेऊन या खडपाच्या हात्याक निघलं.
हा
ऐकलं त्याका सापान का काय पडला, वाईट डोळो लागलो आणि त्याका सापान का काय पडला आणि मोठ्यानं आरडलो मग पाणी पाणी करून. आठवण झाली ती पाणी दिलं माका, त्याका पाणी भरवलं.
हो हो दिलेलं आहे बरा केला.
बाबा म्हटलं आता वगिनी वाईट डोळं परत तो लागलो आणि मोठ्यानं आरडलो, भूक लागली मेलय, भूक लागली मेलय. दिलं तो भाकरीचो तुकडो त्याका भरवलं.
हो पण माका सांगा त्याच्या बायकोन कायच नाही दिल्या ते का?
अगं सगळ्यात काय तुझ्या प्रेमाची असत.
तर तुम्ही दाब लागलात का मी भाकरी पाणी सगळं बरोबर देत आहे.
अगं तिया देताना सगळीच देताली, आताची सांगतली होय झाल्या दुपारी लोकांची होय झाले मी इतल तिया काय सांगतलो मग हे गो.
हो हो आता मी कधी सांगते तुमका पतिव्रता तुम्ही.
आणि त्याका पाणी दिलंय भाकरीचो तुकडो भरयलय. बाबा आता वाज वगी निजून सांगले, हाती पाया पडतोय वाज वगी निज माका वाज डोळ लागला शाळ झाला का घरात जातलंय मी म्हणून सांगलंय ते. आणि डोळ लागलो तोय मोठ्यान घरगुर घरगुर करूक लागलो आणि मी आहे डोळ लायले.
हा.
डोळ लागलो इतक्यात का नाही काय तुका सांगा बापूरशनी वारो जो इलो काय नाही आणि वारो इलो आणि वडाचो फांदो घळाघळा करावून झालो मगो.
अरे माझे बाबा. हा.
तुझा कुकू खरावून आणि जितो जाऊन इलो. ऐकलं दोघंही मरतला होतो त्या फांद्यामुळा.
हा. बाबा जास्त काय झाला?
बघलं बघलोय तो फांदो मोडता बाबडो सोन्यार कोपर फुकट तो एक कोणतरी झाला होतो नाळ्यात तो ओढलंय त्याका, ओढलंय काय नाही काय गो त्याका वजा माका एकटा म्हाताऱ्या माणसा उचलता हा तो घसरलो आणि माझ्या पायावर मग पडलो.
हा. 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 तो पडलो, डेळो नाही पडाक ना.
होय गो आणि नाही गो डेळो नाही पायावर पडलो आणि काय झाला ठागा हडेचा भितूत गेला आणि हडसून बाहेर इला.
बरा झाला, बरा झाला.
ऐकलं
काय नाही होताला, बरा होताला, बरा झाला.
बरं झालं म्हणजे
ह्या बरा झाला नाही तो पोर लोकाचो वाचलो ना, आता बरा झाला म्हणतोय. ह्या काय आज ना उद्या बरा होत, पण एखाद्याचा जीव वाचवलास ना, किती पुण्य लागला तुमका.
अगो सगळा खरा पण मी वडी काढतो हो
हा. ते काय वडी थोड्या दिवसाचे हो.
म्हणजे मी तुका नको काय सांग
अहो तसं नाही सांगत, हे बरं हो, ते औषध लाव बाया, मग हे ना होताला.
वशरानी बरा अगो. आजी म्हण झाली आजी माझी सांगा काय ठावा असा काहीतरी झाला का त्याका हळद चढली का बरा जाता.
आजीन सांगले औषध कायच सांगत नाही.
होय होय आवशीन काय सांगते
हळद चढूक होई का?
होय हळद चढ होय वाईट हो
मग सांगताला कधी? मी बायको असे तुमची, तुमच्यासाठी वयाटा करतलय मी.
काय सांगतो अगो हीच वेळ खरी असा आता पोरग्याची बघूया निसता पिरे म्हण सांगतो खरा तुझा पिरे म्हाका बघूचा माका काय
मग काय हो आता प्रेमाचा कोणाक माका सांगता?
तुका तुका
आता लगीन झाला तेव्हाच काय प्रेम करते तुमच्या वांगडा?
ना लहानपणीपासून आमचा पिरे.
लग्नाच्या अगोदर पासून तुमचा माझा मग सांगताच ते आता प्रेम बघते कसला काय म्हणा.
अगो तेव्हा कसा लहानपणी मी या घराकडे इलोय तीन सांचो आणि केलं का ढावत पडला जरा ये आमचा ठरला होता बरोबर पुन्हा दिलाय का ढावं दिलं.
घरवाले नु ते जुने आठवण इले ना काय, केव्हा केव्हा माका हसा घेता ऐकला आणि केव्हा केव्हा माका रडाक येता, केव्हा केव्हा रडाक येता माका.
काय मी याला मुराडता सांगा कित्या गो कित्या
एक दिवस बघा, दिवस मावळलो आणि तुम्ही आमच्या घराच्या वरच्या बाजूला शिटी वाजवलास.
हो हो
मी बाहेर पडाक बाहेर येऊ आणि आमच्या वाडीतल्या पोरांका तुमचं संशय इलो.
हा
7-8 जण जमले, धावत धावत गेले, तुमका धरले नी, तुमचे कपडे काढून मारले नी ना. माका वाईट वाटलं हो, माका वाईट वाटलं. मी बघले नी पळाले,
हो या पळालं घरात गेलं त्या मी बघतोय अडसून खिडकीतसून बापूची विचारता खरा सांग तुझा पिरे भाग आहे. माझं काय नाही माझं काय नाही.
नाही तर माका मार खाऊ खाऊ होतो तुमका ठाऊक आहे.
हा म्हणून सांगलं नाही ना ह्याच या बघलं.
हा
अगो त्या पोराने कपडे नाही काढू होते माझे, माका धरल्यान तो मारूक सुरुवात केली. बघले तर 7-8 ढगा मी एकटो काय करतलो बघले त्यांचे जरा हात इथवर सगळे कपडे काढून टाकले. बघले आणि बियानच पळाले परत
आता मी नाही भाऊ, मी घरात पळालय ना.
पळाले.
अशा
हो काय झालं
बसा. आपण इलाज तेव्हा इतके लंगडत नाही होता.
मग तुका बघून आता लंगाडतोय काय?
बसा आता. हळद चढवू.
अरे बाबा रे देवा. गो हळद हळद नुसती चढवून नाही बरं वाटत.
हो.
वाईट काहीतरी हुना व्हाय मग गो.
हो तुमचा
होय होय, ती हळद चढायताना काहीतरी हुन मग वाईट बरं वाटत.
हळद चढवताना काय म्हणतं? हा, हो हो. तिला लागतं. बसा बसा.
हात लावू नको.
काहीतरी म्हणा बया ना हळद चढवताना.
होय होय होय, तर बेगिना बरा वाटत.
एक पानान आणि दुसऱ्या पानान आणि दुसऱ्या पानान
काय
असं काही
मी काय नवरो असोय?
तुम्ही सांगला हळद चढवताना काय म्हणतात का मन म्हणून हळद चढवताना होय म्हणतात माका ठाव का?
अगो अगो तो नवऱ्या हळद चढयताना म्हणतात ऐकलं का नाही तुका सांगा? माझी आजी हळद चढयताना देवाचं नाव घे ऐकलं.
हळद चढवताना हळद चढवताना होय म्हणतात.
हा, देव होऊया नवऱ्याच्या गो हळद चढयताना म्हणजे ऐकताना
मग तसा माका तुम्ही सांगा भया होता ना.
तुका सांगतलंय तेव्हा करतलो. त्या शिरा लागाने हळदी एकदा ऐकलं. आता असा करशी या काम करशी
लाडत किती
काय मी याला 12 वर्षाचा पोरासारख्या मुरडता
12 वर्षाचा. आणि तुम्ही किती मुराडता आणि हात घालतात मग माझो काय बोलवाक येत ना तुमका लांब उभे राहून काय उपयोग?
मुरडता हो किती नियम हात ठेवला तर काय म्हातारपणात काटयेचो आता तुझ्या बायलेचो गो. एक काम कर, म्हाका दमक झाला गो खूप.
आता धमाल झाला का मी काय करू?
ह्या दुखता गो. वाईट मांडयेर वाईट मांडयेर जाऊ
काय मांडीर नाही काय नान बाबू आता
लहान बाबून चुकतलो गोवा बाबा तुझा मिया
चला नको काय सांगत राहू. मी लय काय सांगतोय मग मी
काय गो लय बघत होते माका.
पटकन निजाव काय मी कंटाळलोय.
अगो माका ठाव का गो म्हातारपणात कंटाळतो दोषीत मग ऐकलं दांडगेपणात होय असं वाटतं गो.
आता लागत इतको कधी आता लागत कधी इतको कंटाळा नाही इतको आधी तुमका ऐका बघले
तो सांगलेला आहे मी सगळ्यांका. गो अरे देवा रे, अगो गेलं. वाद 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 गो.
वातान टाणणार होतो मुरवाला नो ह्यो एकच तो नाही ना
I गे I गे I गे I गे. अगो जवळ कर जवळ कर जवळ कर. गो उकाळता. आय गे आय गे. नको जोरात धावू नको गो.
ऐक
गो भागीरथी निस्तीनीच येऊची ना काहीतरी होऊन मगो.
हो देव घरवाल्यानो मी लिंबोणीच्या झाडामागे म्हणा.
नाक सर नाक बरो सर. अगो तो लग्नाच्या आधी काय नसता प्रिय जरी काय होनच बघ.
आठवण केला ती बरं झाला, पण लवकर नाही जा सांगते मी.
उन तरी उठल्या शनी.
प्रिय जरी सहवास मला, सहवास मला, प्रिय जरी सहवास मला, सहवास मला, सहवास मला, प्रिय जरी सहवास मला, प्रिय जरी सहवास मला, प्रिय जरी सहवास मला. बंधन योगे अमर संसारी, बंधन योगे अमर संसारी, स्वर्ग विचार करा, प्रिय जरी सहवास मला, प्रिय जरी सहवास मला. म्हातारो नीट लो.
अरे लोहारा, ये. ए, जोपर्यंत मी माझं कर्तव्य पूर्ण करत नाही इथंच विश्रांती घे. बैस. या लोहाराच्या पावलावर पाऊल ठेवून याच्या झोपडीपर्यंत माझं आगमन झालंय. त्या लोहाराचे प्राण हरण करण्यासाठी या झोपडीत आगमन करावं. <laughs> राखड्यांचा किर आवाज, कोणाची कोले कोळी, आणि ही संधी माझ्या जीवनात मी आचरणात आणली आहे. या लोहाराचे प्राण हरण करण्यासाठी दैवी तत्वात अडथळा निर्माण करतोस काय? <laughs> कोण रे यमपाश? जा म्हणतोय, माझी तुला आज्ञा आहे, या लोहाराचे प्राण तू या पाशात घेऊन ये. जा म्हणतोय, जा जा. <laughs> लोहाराची आयुष्य मर्यादा संपली. यमपाश इथे असते मागे आला.
हा कधी माझ्या आज्ञेचं उल्लंघन करत नाही, पण यमपाश इथे असते मागे आला याच्या मुळाशी काहीतरी कारण असेलच. सौभाग्यवती हिरवा चुडा आपल्या पत्नीच्या मृदुमांडीवर विश्रांती घेतोय, म्हणूनच माझा यमपाश इथे असते मागे आला नाही. काहीतरी निमित्त करून या लोहार पत्नीला बाजूला करायला हवी. कोण रे निमित्त पाश? जा म्हणतोय, या झोपडीत असा आरडाओरडा निर्माण कर, लोहार पत्नी बाजूला जायला हवी. जा जा.
गो भागीरथी, अगो ढोरा रडतात बघ जा बघो.
हो काय झाला? आता गवत नाही घातलेला काय माणूस तुम्ही कमाल झाली.
अगो मी पाय दुखता होय गो.
अगोदर तरी बोललास मग गवत घाल म्हणा. आता निघालो होतो घेतलं लवकर.
लोहार घरात गेले की आता.
यमपाश जा म्हणतोय, लोहाराचे प्राण हरण कर.
ओ भागीरथी,
दैवी तत्वात अडथळा निर्माण करतोस काय? निघालो याच वेळी लोहाराचे प्राण घेऊन.
रेडो कोणतो
कुणाचा तरी आवाज.
असे लोक असत. ह्यो कोणतो तरी रेडो आणून हयसर बांधल्यानी कित्याक माझ्या भावाक कोणीतरी गाळी घालूचे चोर म्हणान. मेल्या माझ्या दारात कित्या इकडे बांधलेलो हा. तुझा वाटोळा तुझा झाला. घरवाल्या नो घातलाय गावात हो. आता इतके निघला घरवाल्या नो. ओ घरवाल्या नो. अरे देवा, अरे देवा रे, काय रे देवा झाला. भागीरथी गवत घालून ये मला सांगला आणि माका सोडून कसे हो गेला.
गेला कुठं?
आता काय करू मी? कोणासाठी जागा हो? आता कोणासाठी जागा? मेल्या माझो घो मेलो नी तू हसतो. लाज नाही वाटत तुका? बघ रे काय झाला ताबो.
आणि तू हसत.
गेला गेला, बरं झालं.
तुझा वाटोळा झाला आता. पण तू इलस ना, वाईट वाटान घेऊ नको.
हा,
इलस तो बरा झाला. इतकी आरड घातले पण शेजारी कोण नाही इल्लेले ऐकलं. तू इलस तर बरा झाला. आता ह्यांका असे कसे ठेवतं रे? यांचा आता पुढचा सगळा काय आता माकाच करूचा लागताला.
तुलाच करायला हवं.
माका थोडीशी मदत कर, तुझ्या पाया पडते.
काय
तो बघ कोणात कोयतो हा, तू कोयतो घेऊन आंब्याच्या चार गिळे तोडला. जा, जा, जा. अरे आंब्याची लाकडा लागतात पतेऱ्यांना दाखवायचे. जा, जा.
ओ काही बोलता तुम्ही?
का? अरे खरा सांगते मी, या किती उगाच घरात ठेवतला आता.
तुम्ही ओळखता मला?
तू कोणा वाचला तू आज मदत कर मरे.
काय कुणी?
हा.
ओ सांप्रत माझी ओळखी आपल्याला नाही आहे, म्हणून आपल्या मुखातून असे अभद्र शब्द निघताय. ऐका, मी म्हणजे कुणी सामान्य नव्हे, मृत्यूची देवता सांप्रत दक्षिणापती यमधर्म म्हणतात मला. <laughs> आणि तुमच्या पतीचे प्राण या माझ्या यमपाशात आहे.
यम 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 नाही नाही, तुझ्या बाबा मी तुका ओळखलंय ना, ऐकलं ओळखलंय ना म्हणून मी आता बोललंय ऐकलं.
<laughs>
राग धरू नको, मी तुझ्या पाया पडते, पाया पडते, पण माझ्या भावाक जितो कर रे, माझ्या भावाक जितो कर रे.
काय याला याला मी जिवंत करू शकत नाही, याला मी जिवंत करू शकत नाही.
हो तुझा काय केलं मी रे, त्यांनी काय केलं मी?
काय याने दैवी तत्वात अडथळा निर्माण केला. वेळच्या वेळी त्या पुरवाचे प्राण हरण करत होतो, त्यावेळी त्या पुरवाला सहाय्य तुझ्या या पतीनं केलंय. दैवी तत्वात अडथळा निर्माण केला म्हणून त्याचे प्राण मी हरण केले.
यमधर्मा मी नाही म्हणत ना, दारू खाऊन काहीतरी केले नाही असाच चुकले असते ते.
काय
मी तुझ्या पाय माफी मागते. मी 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 नाही म्हणत
ओ तुम्ही माफी मागू नका. काय म्हणाला? हा मदिरा प्राशन करतो
नाही केव्हा तरी मग झाले, मग नाही घेणार
तेव्हा तरी म्हणजे मदिरा प्राशन करतो होय ना?
कधी तरी.
मग यम यातना काय असतात हे मी शेमली पर्यंत त्याला नक्कीच दाखवे. काय गो, मी इथं का थांबलो? लॉर्ड पत्नी, एवढ्यात मी गेलो असतो यमपुरी पर्यंत.
थांबलं किती
याला कारण आहे तुमच्या या झोपडीच्या द्वारावर इथं माझं वाहन म्हणजे माझा रेडा मी बांधून ठेवला होता. तुम्ही पाहिला?
हो तुझं रडत हो.
हो, इथेच होता.
अरे देवा, मी काय माका वाटलं कोणी शेजाऱ्यान बांधून ठेवलं म्हणून मी त्याका बांधून ठेवलंय, पण तुझं रडो माका वाटत नाही, खोटा सांगतो.
माझं वाहन आहे ते. हो हो, माझं वाहन आहे ते. काय खोटं बोलतोय मी?
त्याच्यावर तू बसत,
<laughs> साहजिक.
त्याच्यावर बसलं तर तो मरतलो.
काय?
अरे त्या रेड्याचा पाठ चिंपट झाला. कसलो रेडो घेऊन इलो? काय हो सांगतो माझो रेडो म्हणून.
हो हो, ते माझंच वाहन आहे, ते माझंच वाहन आहे. त्याच्या दिसण्यावर तुम्ही जाऊ नका, त्याच्या दिसण्यावर तुम्ही जाऊ नका, फसाल. अहो प्रतिदिनी 1.25 लक्ष प्राणांची घडामोड त्याच्यावर विराजमान होऊनच मी करतो.
समजलं
ज्यावेळी मी त्याच्यावर बसतो 11 विकरा रूप तो घेतो. त्याच्या दिसण्यावर तुम्ही जाऊ नका.
तसो हा तो.
हा
माका वाटलं तुमच तुकडो हाडलं.
हो, कुठं आहे त्याला घेऊन या इकडे, मला जायचं.
तर मी बांधान ठेवलं त्या गावात घातले, कोणा गावाचं ना माझ्याशिवाय.
हो तेच सांगतोय, तो जर का मला मिळाला नसेल तर मी इथून जाऊ शकत नाही. त्याला घेऊन या.
यमधर्मा तुझो रेडो माका नको, तुझो रेडो मी तुका देतलय.
होय ना?
मी सांगला जर तू ऐकलंस तर तुझं रेडो माझ्या घोवाक जितो कर, मग तुझं रेडो देतो. माझ्या घोवाक जितो कर, मग तुझं रेडो देते, माका नको तुझो.
अहो तुम्हाला कळत नाही कसं? एकदा एखाद्याचे प्राण मी हरण केले की मी त्याला पुनश्च जिवंत करू शकत नाही.
काय सांगतो मग माझ्यासारख्या तुझा.
होय तर काय?
मी एखाद्याचं रेडो बांधून ठेवलं तर पुन्हा सोडून देत नाही.
हो तुम्हाला कळत तुम्ही काय बोलता?
तू काय बोलतोस तुका समजता?
अहो पूर्ण चालत आहे. हे माझं वाहन जर का मला मिळालं नसेल तर या मृत्यूलोकाच्या ठिकाणी मी राहणार. हो लवकरात लवकर त्याला घेऊन या, मला जायचंय, विलंब.
तू मनानच यमधर्मा तुका सांगतोय. अरे माझं घोव नसात तर मी जागान तरी काय उपयोग असा?
काय याला महत्व आहे, याला महत्व आहे.
हा महत्व असा. अरे घोवाचा महत्व तुका नाही कळाचा.
काय महत्व आहे हो?
अरे माझं घो असा म्हणून या माझ्या गळ्यात मंगळसूत्र असा. घो नसतात तर या गळ्यात मंगळसूत्र नसताना समजलंच ना. आणि ह्या जर गळ्यात नसतात मंगळसूत्र तर चार लोकात माझी कोण घोटी सुद्धा भरूचा नाही. अरे ह्या मंगळसूत्र गळ्यात नसतात तर चार लोकात गेलं तर माझी टकलेत कोण फूल सुद्धा मारूचा नाही, समजलंच ना. अरे ह्या जर माझ्या गळ्यात नसतात तर मी पुढल्या वर्षी मागा कोण हळदी कुंकू सुद्धा भरूचा नाही.
एवढं महत्व याला आहे?
मी मग तुझ्या गळ्यात इतक्या महत्व रेडो मिळाला तर दुसरं घेऊ गावा.
हो काही बोलता तुम्ही? काय माझं वाहन आहे ते? काय लोहार पत्नी ऐका, याला जर का एवढं महत्व असेल याला मी जिवंत करू शकत नाही, पण तुमची असेल ती इच्छा मी पूर्ण करेन. तुम्हाला दुसरा पती देतो ना मी, चालेल?
यमधर्मा तू म्हणतोस का बरोबर असा? तू जर तसा म्हणतोस ना, हा मग तुका मी दुसरं रेडो कोणतो देतोय?
होय ना? हो चालेल. तुम्हाला
अरे तुका कळत नाही.
मला माझं वाहन, माझा रेडा हवा आहे.
अरे मी माझं गो माका वया.
मी याला जिवंत करू शकत नाही हो.
अरे मी तुझं रेडो घेऊ शकत नाही.
तुमच्या पाया पडतो, तुमच्या पाया पडतो, माझं वाहन घेऊन या.
यमधर्मा, मी तुझ्याजवळ पदर पसरते रे, तुझ्याजवळ भीक मागते, माझं गो जितो कर रे.
लोहार पत्नी, मृत्यूची देवता तुमच्या नेत्रासमोर उभी आहे. मी दया याचना केव्हा केली नाही. तुमची मला फार दया आली म्हणून तुमच्या समवेत मी असा वागलो. पण नाही, ज्याप्रमाणे तुमच्या पतीचे प्राण हरण केले त्याचप्रमाणे लोहार पत्नी तुमचे देखील प्राण मला आता हरण करावेच लागतील. कोण रे यमपाश? जा म्हणतोय, या लोहार पत्नीचे प्राण हरण कर. माझी तुला आज्ञा आहे, या लोहार पत्नीचे प्राण हरण कर.
काय सांगतो लावलं?
<laughs> घाबरला?
काय करतो?
मला पूर्णतः ज्ञात होत, पूर्णतः ज्ञात होत. तुम्ही घाबरला. चला माझं वाहन घेऊन या.
अरे मी तुका भियालय नाही, तू आता माझे परान घेत होतो. माका सांग, तुझो रेडो हा माझ्याकडे, परान माझे घेतलं तर गावचो लोक तो म्हणून थांबवलंय.
हो हो, केवढा विलंब, एवढा विलंब करतात बोलण्यासाठी. तुम्हाला ज्ञात आहे याला काय म्हणता?
अरे मग ह्याच्या अगोदर तू आता केला असतं तर मी अगोदरच सांगला असतं तुका.
हो काय?
काय
हो, हा जर तुमच्यावर पडला असता ना तर तुम्ही
आणि ह्यो जर माझ्यावर पडलो असतो तर तुझं रेडो
हो, एवढा विलंब, एवढा विलंब करू नये. लोहार पत्नी, तुम्ही फार हुशार आहात <laughs> आणि म्हणूनच मी तुमच्या पतीला जिवंत करेन.
तुका थोडं होऊच्या.
होय, पण माझं वाहन, माझा रेडा इथपर्यंत प्रथम घेऊन या.
यमधर्मा तुझं मी रेडो देईन, पण तुझ्या बोलण्यावर माझा विश्वास नाही.
हो,
मगाशी इल्यापासून कसे आडेवेडे घेत तेव्हा तुझ्या नादी कोण लागत, तुझ्या शब्दावर जो कोण भरोसो ठेव तो केव्हा मुशिक लागत समजातो नाही. म्हणून तू जर ही कोणी ठेवत नाही, तुझ्या तू जर माझं भाऊ जिथं करून देत आणि तुझं रेडो तुका होय असा तर तुझ्या बापाशी ती शपथ घे, सगळ्या देवांची शपथ घेऊन सांग, रेडो दिल्याच्या नंतर माझ्या भावाक जितो करतलो.
माझ्या शब्दावर आपला विश्वास नाही म्हणजे माझ्या शब्दावर मी बोलतो त्याच्यावर तुमचा विश्वास नाही. हो, जिवंत करणार हो, याला घेऊन या.
अरे माझंच का, माका कोण गावात तितक्यांका सांगा मी ह्याच्या भरोसा ठेवून.
म्हणजे शपथ घेतलीच पाहिजे. मग लोहार पत्नी, माझी पितृदेवता सूर्य नारायणाची शपथ घेऊन सांगतोय, माझं वाहन, माझा रेडा मिळाल्यानंतर तुमच्या पतीला मी पुनश्च जिवंत करे. चला चला. <laughs> माझं वाहन मिळाल्यानंतर हिच्या पतीला मी जिवंत करणार.
जाताना मेल्यासारखा गवत खाल्याबरोबर आता मारू घेऊ लागतो त्याच्यासारखं तू बघू असे उभं वर.
<laughs> पाहिला पाहिला, या इकडे. <laughs> ए ए
बळवंता
ए
यमा, मी काय म्हणतो, मी सांगते तुका, तू जनावरा बाळगत बाळगत, लोक बाळगतात म्हणून तू बाळगत.
लोहार पत्नी काय?
अरे त्याका काय घालतोस तू, घालतोस तरी त्याका. मी सांगते तुका, ह्यो जर बरो जाडजूड हो होयो तर एक काम कर, रामेट्याचो पालो हाय हे जर सबन अंगाक काढ बघतो फुटतो.
अहो लोहार पत्नी, तुम्हाला कळत नाही कसं? याच्या दिसण्यावर तुम्ही जाऊच नका.
स्वतः सांगते रे,
अहो दैवी तत्व आहे, दैवी तत्व. हा <laughs> पहा, ए चाल यावेळी
ते त्याका त्याचे पाय वाकडे झाले.
याच्या दिसण्यावर जाऊच नका. ए आपलं कर्तव्य पूर्ण झालेलं आहे. मग चाल या मृत्यूलोकाचा. ए अरे अरे यायचं नाही, या लोहार पत्नी जवळ राहतोय की का? अरे आपलं कर्तव्य झालं, चल.
ए यमा, होता ना माका ओढू
काय झालं?
सगळी झाली
ओ काय सोडा सोडा अगोदर.
हा कसं सोडतलं
ओ जायचं विलंब होतोय.
तुका जावता बापायची विसरलं तो विसरला, देवांका सगळं विसरलं.
काय
शपथ घेतलं माझ्या घोवाक जितो करतोय म्हणाल,
लोहार पत्नी, माझं वाहन मिळालं, क्षणभर विसरून गेलो.
तरी तेव्हा तुका सांगलं मी तुझ्या शब्दावर भरोसा नाही.
काय लोहार पत्नी, तुमच्यासारखी सौभाग्यवती स्त्री या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक पतीला लाभली असेल. मला इथं येण्याचीच गरज भासणार नाही. तुमच्या कर्तृत्वाला हा दक्षिणापती यमधर्म धन्यवाद देतोय. आणि पुनश्च तुमच्या पतीचे प्राण त्याच्या देहात म्हणतोय, लोहाराचे प्राण त्याच्या देहात विलीन कर, विलीन कर. <laughs>
हो बाजूला तुका येतलं ना वाईट डोळ नाही तर
हो. उठव काय निघलाला, उठव निघलाला मेल्लाला.
मग काय तरी काय सांगत तुझ्या तोंडाला येता कसा?
कोणाला कसा खरा तर सांगते मेल्लाला म्हणा.
काय खरं मेलो कधी कोण जितो झालो?
मी जितो केलंय तुमका. जितो कसं झालो काय बघताय?
घरातली कामं सगळी सोडलं आता जिथे घरची कामं घेतलं
हा, इथं फक्त गव्हातच, बाकीच्यांचा नाही.
म्हणजे कसं काय जिथं केलं माका?
अहो माका सांगला गव्हात घालून ये म्हणान, गव्हात घालून गेलं, मग येऊन बघतोय तर तुम्ही मेललेले आणि हे म्हैस उभं होतो, रेडो थंय बांधलेलो होतो.
हो हुसर आमच्या दारात.
हा माका वाटलं कोणी रेडो हाणून बांधले म्हणा, मी सोडले मी दुसऱ्यानी बांधून ठेवलंय. मी गेलंय तर माका म्हणालो माझं रेडो दे म्हणून सांग लागलो.
मग
मी सांगले माझ्या गावात जितो करून दी. दोघांचा भांडण झाला ना,
हा आणि मग त्या भांडणामुळे
भांडण जितो केल्यान तुमका तेव्हा रेडो दिलंय.
रेडो दडवून ठेवलं तेव्हा जिथं केलं. खरी पतिव्रता असंच ती ऐकलं. आता काय केलं?
हे बघा तुम्ही मेला ना तेव्हा आरड घातलं ही सांगलेलं
काय ह्याच्यात आधी सारलंच त्या अगो हुनान तुका विचारी ह्या तुझा कुकू हुनान सांगायला कारणच या.
तुम्ही माका रोज सांगा पूर्वेपासून पश्चिमेकडे कुकू किती लावतो म्हणून. आता समजला किती लावतो?
आज आज माका कळलं, आज कळलं.
हा म्हणून मी पूर्वेपासून पश्चिमेकडे किती लावतोय, पूर्वेपासून पश्चिमेच्या जगात माझं गो खंय तरी गेलो असात तरी भीती नाही.
किती गो म्हणजे दोन दिशेकच फिरावा.
आता मोठा लावतलाय.
ह्याच्यापेक्षा मला वाटतं ना अगो पण माका भूक लागली या काहीतरी ती माका मी मेलो उपास लवकर.
जेव्हा गेले.